बांगलादेशमधील हिंदूंवर होत असलेल्या अन्यायकारी अत्याचाराविरुद्ध माणगाव येथे मानवी साखळी व मूक मोर्चा संपन्न, सकल हिंदू समाजाचा सहभाग. बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक हिंदू आणि इतर धर्मीयांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध भारतीयांमध्ये जनभावना तीव्र होत आहेत. 2 डिसेंबर ते 10 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने मानवाधिकार आयोग व भारत सरकारने याविषयी लक्ष देऊन अल्पसंख्याक हिंदू, दलित व इतर धर्मीयांचे रक्षण करावे, त्यांचे मानवाधिकार सुरक्षित राहावेत यासाठी मोर्चे, स्वाक्षरी अभियान राबविण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून माणगाव तालुका सकल हिंदू समाजाच्या वतीने रविवार तारीख 8 डिसेंबर रोजी माणगाव शहरात बालाजी मंदिर ते प्रांत कार्यालय माणगाव असे बांगलादेश हिंदू न्याय यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये माणगाव तालुक्यातील सकल हिंदू समाज, विविध संघटना, हिंदू बांधव सहभागी झाले होते. यावेळी मूकपणे आपल्या भावना व्यक्त करून माणगाव बसस्थानकासमोर मानवी साखळी करण्यात आली होती. हिंदू व अल्पसंख्याकांचे रक्षण करा अशा आशयाचे बॅनर घेऊन निघालेल्या या मूक मोर्चाचा समारोप माणगाव प्रांत कार्यालय येथे छोटेखानी सभेत करण्यात आला. या सभेत बांगलादेशी हिंदू व इतर धर्मीयांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध तीव्र भावना व्यक्त करण्यात आल्या. भारत सरकारने व मानवाधिकार आयोगाने हिंदू समाजावर होणारा अन्याय अत्याचार कायमस्वरूपी बंद व्हावा यासाठी तहसीलदारांना निवेदन देण्याकरिता स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले. तालुक्यातील विविध भागातून या मूक मोर्चाला हिंदू समाज व विविध संघटना उपस्थित होत्या. 10 डिसेंबर 2024 रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाभरात राबविलेल्या स्वाक्षरी अभियानातील सह्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात येणार आहे.
सागर में पानी है कितना, माप ना कोई पाता है. दो बहर है सूर्य को, देख ना कोई पाता है. अग्निशलाका को भी मुट्ठी में ले नहीं कोई पाता है और शेर शिवा को छावा को जीत ना कोई पाता है. 27 वर्ष औरंगजेब आपल्या दाढीची केस वडत वडत, आपल्या दाढीला खाजवत खाजवत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आला. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आला आणि या महाराष्ट्राच्या मातीतच गाडला गेला हा औरंग्या. आणि या औरंगजेबावर प्रेम करणाऱ्या लोकांना मी इतकं सांगतो की हा मोर्चा म्हणजे हिंदू समाजाचा मोर्चा आहे. आज आम्ही शांततेत आलो. अरे.
पण आम्ही भी, अरे हम भी आएंगे लाखों से, तुम भी देखना अपने आंखों से. बांगलादेशमध्ये होत असलेले अत्याचार आपण सर्वजण पाहतोच. मला त्या बांगलादेशातल्या लोकांना सांगायचं आहे की तुमचा हा देश स्वातंत्र्यामध्ये होत असताना भारत देशाचा मोठा वाटा आहे, हे विसरू नका. हे तुम्ही विसरू नका. बांगलादेशातील राजकीय निर्मितीमुळे झालेली परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे आणि या सर्वात मोठा बळी हिंदुस्थान समाजाला बसला आहे. बांगलादेशामध्ये महिलांवर होणारे बलात्कार, पुरुषांवर होणारे अत्याचार हे होत आहेत आणि हे आपल्याला कुठेतरी थांबलं पाहिजे. मला त्या बांगलादेशातील लोकांना सांगायचं आहे की तुम्ही आता एकटे नाही, आम्ही बी तुमच्या पाठीशी आहोत.
5 ऑगस्ट 2024मध्ये बांगलादेशाचे राष्ट्रपती शेख हसीना यांनी राजीनामा दिल्यानंतर तिथल्या हिंदूंवरती तिथल्या जी धर्मांध शक्ती आहे त्यांच्याकडून आमच्या हिंदूंवरती अन्याय अत्याचार सुरू केलेला आहे. अनेक हजारो हिंदूंची आमच्या घरं जाळलेली आहेत, अनेक माता भगिनींची इज्जत अब्रू लुटलेली आहे, अनेकांवरची हत्या केलेली आहे. आणि ह्या हत्येचा निषेध म्हणून आणि आमच्या त्या हिंदूंच्या पाठीमागे पूर्ण भारत देशातला, आमच्या माणगाव तालुक्यातला हिंदू त्यांच्या पाठीमागे उभा आहे, ह्या संवेदना व्यक्त करण्यासाठी आज सकल हिंदू समाज माणगाव तालुक्याच्या तर्फे आज हा मोर्चा आयोजित केला आहे. ज्या बांगलादेशाचा जन्म भारताने दिला तो कशासाठी दिला होता, तर तिथल्या लोकांचं रक्षण व्हावं, त्या देशाचा विकास व्हावा. परंतु आज ज्या बांगलादेशाचा जन्म भारताने दिला त्याच भारतातल्या आमच्या हिंदूवरती जे बांगलादेशामध्ये राहतात आणि आमचे एक ते अविभाज्य अंग आहेत, आमच्या रक्ताचे आहेत, त्यांच्यावरती बांगलादेशातील धर्मांध शक्ती जो काय अन्याय अत्याचार होतोय त्याची दखल युनोने घ्यावी आणि त्या बांगलादेशातील सरकारवरती आणि त्या धर्मांध शक्तीवरती कडक कारवाई व्हावी आणि आमच्या हिंदूंवरती होणारा अन्याय अत्याचार थांबावा, हीच आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आज मोर्चा आयोजित केला होता.